बागलाणमध्ये गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजनेअंतर्गत अनुदान वितरित. महाराष्ट्र शासनाच्या गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा सानुग्रह अनुदान योजनेअंतर्गत बागलाण तालुक्यातील विविध कारणांनी मृत्यू झालेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना एकूण 16 लाख रुपयांचे अनुदान मंजूर करण्यात आले आहे. शासनाच्या ई प्रणालीच्या माध्यमातून ही मदत लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आली. आज दिनांक 22 मार्च रोजी बागलाणचे तहसीलदार कैलास चावडे यांच्या दालनात बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांच्या प्रमुख उपस्थितीत लाभार्थ्यांना आर्थिक मदत वितरित करण्यात आली. या निर्णयामुळे शेतकरी कुटुंबियांना मोठा दिलासा मिळाला असून त्यांना आर्थिक मदत मिळाली आहे. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना 2015-2016 पासून राज्यभर लागू करण्यात आली आहे. योजनेचे मुख्य उद्दिष्ट शेतकऱ्यांच्या अपघात मृत्यू किंवा गंभीर अपंगत्वाच्या प्रसंगी त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत करणे हे आहे. 19 एप्रिल 2023 रोजी शासनाने या योजनेत सुधारणा करत योजनेचा विस्तार अधिक प्रभावी बनवला. योजनेनुसार शेतकऱ्यांच्या अपघाती मृत्यू, विजेचा धक्का, सर्पदंश, प्राण्यांचा हल्ला, पूर किंवा इतर कारणांनी झालेल्या मृत्यूच्या प्रसंगी त्यांच्या वारसांना 2 लाख रुपयांचे सानुग्रह अनुदान मंजूर केले जाते. त्याचे आज वाटप करण्यात आले आहे. शासन निर्णयानुसार बागलाण तालुक्यातील 8 शेतकरी कुटुंबियांना प्रत्येकी 2 लाख रुपये अनुदान मंजूर करण्यात आले आहे. ते अनुदान वारसाच्या बँक खात्यात जमाही करण्यात आले आहे. यात आबाजी भोये मोहलगी, दीपमाला देवरे सारते, सुनीता काकुळते ध्याने, प्रियंका भामरे पिंगळवाडे, मनीषा अहिरे भडाणे, बिलाबाई पगार ब्राह्मणपाडे, रुपाली कुवर यशवंतनगर, मंगलाबाई देवरे या वारसांच्या बँक खात्यात 2 लाखांचे सानुग्रह अनुदान जमा झाले आहे. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची सुरक्षा कवच योजना ठरली आहे. अपघातामुळे आर्थिक संकटात सापडलेल्या कुटुंबांना तातडीने मदत मिळावी यासाठी शासन ही मदत थेट ई प्रणालीद्वारे लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करत आहे. या योजनेत सुधारणा केल्यामुळे आता अधिक शेतकरी कुटुंबियांना त्याचा फायदा मिळत आहे. बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांनी यावेळी शासनाने घेतलेल्या सकारात्मक भूमिकेचे कौतुक केले. तहसीलदार कैलास सावडे यांनीही शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना भविष्यातील योजनांची माहिती देत शासनाच्या विविध मदत योजनांचा लाभ घेण्याचे आवाहन केले. प्रखर न्यूजसाठी भैयासाहेब माळी, सटाणा.
आणि त्यांनी ऑनलाईन क्लिक करून या 8 लोकांच्या खात्यात 16 लाख रुपये वर्ग केलेले आहेत. त्या शेतकऱ्यांची नावं मी वाचतोय. नितीन आबाजी भोये मोहलांगी, संजय अमृत देवरे सारदे, संजय कृष्णा काकुळते ध्याने, किरण निंबा भांबरे पिंगळवाडे, अभिमान श्रावण अहिरे भडाणे, सचिन प्रभाकर पगार ब्राह्मणपाडे, हेमंत जीभाऊ कुवर यशवंतनगर आणि पंकज शांताराम देवरे निताने. याच्यासाठी कृषी विभाग सटाणा हे महाले साहेब आणि त्यांचे कर्मचारी रवी खुने आणि भोये साहेब उपस्थित आहेत आणि समितीचा अध्यक्ष म्हणून मी काम पाहिलेलं आहे. माननीय आमदार महोदयांनी वेळोवेळी याचा पाठपुरावा केल्यामुळं आपण हे सगळ्या बैठकाही आपल्या वेळेत होत असतात आणि प्रशासकीय स्तरावर हे क्लेम्स आपण तातडीने सर्व प्रकारची छाननी करून मंजूर करत असतो. धन्यवाद.